बोला रेणुका आईच्या नावानं उदो उदो, देवी अंबेच्या नावानं उदो उदो. बोला रेणुका आईच्या नावानं उदो उदो, देवी अंबेच्या नावानं उदो उदो. आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली, आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली, या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली, आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली, या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. आत उंच या डोंगरात झाडी झुडूप रानात, आत उंच या डोंगरात झाडी झुडूप रानात. देवी प्रसन्न एकांत माय बसली निवांत, देवी प्रसन्न एकांत माय बसली निवांत. कुळदेवी ही भक्तांची माहूरगडात शोभली, कुळदेवी ही भक्तांची माहूरगडात शोभली. या माहूरगडावरी माय रेणुका थांबली, या माहूरगडावरी माय रेणुका थांबली. भवसमुद्र तारील खल दुष्टांसी मारील, भवसमुद्र तारील खल दुष्टांसी मारील. भय सारेच हरील रक्षण भक्तांचे करील, भय सारेच हरील रक्षण भक्तांचे करील. मायारूपी ही अवतरली माहूर लक्ष्मी माऊली, मायारूपी ही अवतरली माहूर लक्ष्मी माऊली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली, या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. घेऊ आईचं दर्शन देवी झाली या प्रसन्न, घेऊ आईचं दर्शन देवी झाली या प्रसन्न. घेती कौल मागून या भक्तांच्या हाकेन, घेती कौल मागून या भक्तांच्या हाकेन. दुःख दारिद्र्य हरणी ही आई जगदंबा पावली, दुःख दारिद्र्य हरणी ही आई जगदंबा पावली.
या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. नित्यसेवा मी करीन, मम हृदय ठेवेन. नित्यसेवा मी करीन, मम हृदय ठेवेन. डोळे भरून पाहीन, गुणदेवीचे गाईन. डोळे भरून पाहीन, गुणदेवीचे गाईन. माहूरगडात नांदली माय रेणुका माऊली. माहूरगडात नांदली माय रेणुका माऊली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली. आदिशक्ती ही जगताची आम्ही डोळ्याने पाहिली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. या माहूर गडावरी माय रेणुका थांबली. रेणुका माता की जय.